आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शिरूरला राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार ठरला डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात अजित पवार यांनी टाकला डाव. शिरूर लोकसभा मतदारसंघ विविध कारणांमुळे मोठा चर्चेत आला होता. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे पाडणार म्हणजे पाडणारच असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आव्हान दिल्यानं यामुळे शिरूरकडे अवघ्या राज्याच्या नजरा केल्या होत्या. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिरूरमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली जाणार आहे. या संदर्भातील घोषणा आज सकाळी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीत मोठी घोषणा केली आहे. नाना पाटेकरांना आपण विचारलं होतं, पण नाना कसा माणूस आहे हे तुम्हाला माहिती असेल, त्यांनी नकार दिला असं अजित पवार म्हणाले. आता शिवाजी आढळराव पाटील आणि माझं बोलणं झालं आहे, ते खासदार झाल्यावर आमदारांच्या कामात अडथळा आणणार नाहीत, त्यामुळे शिरूरमधून आढळरावच उमेदवार असतील असं अजित पवार यांनी थेट सांगितलंय. दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे खासदार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत बंडाळीनंतर अमोल कोल्हे शरद पवार गटात गेले. त्यानंतर आता शिरूरमध्ये महायुतीकडून उमेदवारी कोणाला मिळणार याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर अमोल कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणारच असं म्हणत अजित पवारांनी थेट शड्डूच ठोकला. तेव्हापासून शिरूरवर संपूर्ण राज्याच्या नजरा केल्या होत्या. एवढंच नाही तर या मतदारसंघावरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळाला. त्यानंतर शिरूर मतदारसंघ अजित पवार यांना सोडण्यात आला. अशातच लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या आढळरावांनी थेट राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली शिरूरच्या मतदारांनी विश्वास टाकलेल्या आढळरावांची दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या घाटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल कोल्हे यांच्यासोबत बारी झाली. अपेक्षेनुसार कोल्हेंनी बारी मारली, पण कोल्हेंना निवडून आणण्यात अजित पवारांचाच हात होता. ज्या उमेदवाराला निवडून आणलं त्यालाच पाडण्याचा चंग अजितदादांनी या निवडणुकीत बांधलाय. अशातच आढळरावांना उभं करून दादा सध्या शिरूरमध्ये असलेल्या अमोल कोल्हेंना पाडणार का, अजितदादा शिरूरची बारी मारणार का, हे लवकरच समजेल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.